राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काही गोष्टी क्लिअर करतो सुरुवातीला. डेंग्यू आणि मलेरियाची साथ चालू झाली या ह्या वनस्पती पावसाने मरणाचा डास झाल्यात, म्हणून ते धूप पेटावला आहे. आता ते लगेच कमेंट काय झालं, दूर आलं निघाला दुनियादारी, जाऊन द्या मरू द्या. दुसरी गोष्ट, ही जी कानटोपी आहे ही आपले सबस्क्रायबर नाशिकचे यांनी आपल्याला सबस्क्राईब, त्यांनी पाठीमागं पुणेरी पगडी दिली ती बघा, त्यांनी स्वतःच्या हाताने विणून पाठवलेले आहे, त्यांचं आभार. म्हणजे असा विषय आपल्याला कसं सगळं उचकाटून सांगावं लागतं तवा, नाही तर लय वाकड्या तिकड्या कमेंट येतात, काही बी लोकांना कळत नाही काय चाललं आहे ते. आता विषय असा आहे, मी मागून पेटायचो, जाऊन द्या मरू द्या, लांब आहे थोडी. आजची जी स्टोरी आहे ना ह्याच्यावर डायरेक्ट येऊ. दुसरी गोष्ट, आज दुसरा श्रावणी सोमवार आहे, आज तिळ आहे शिवमुठ, हा तिळचं आपल्या शंभो महादेवाला तिळाचं दान द्यायचं आज. ही जी स्टोरी आहे ही स्टोरी आज कर्नाटक आणि त्या ठिकाणचं बंगळुरू, दक्षिण बंगळुरूमध्ये घडलेला विषय आहे. लोकेश कुमार हा एक दुकानदार आहे, जनरल स्टोअर्स, आणि चांगल्यापैकी चालतं. समोर शाळा होती एक, विद्यार्थी होते, त्यांना बऱ्यापैकी चाला. बाकी दुकान होते पण याचं जुनं जरा जास्त सगळं मिळायचं, चांगलं चालायचं. ह्या लोकेश कुमारची एक बायको होती आणि तिचं नाव आहे चंद्रकला. हा आता चंद्रावर सुद्धा तुम्हाला माहिती आहे डाग असतात, तशातला प्रकार ह्या बायकोचा असू द्या. हा दुकानावर दिवसभर गुंतलेला, बायको घरी, तिला वाटलं असेल बुवा की आपल्याला काहीतरी वेगळं पाहिजे, नवीन पाहिजे, परपुरुष पाहिजे, दुसरा पुरुष पाहिजे, वाटू शकतं. बिघडलेली बाई वाटणारच ना. स्वतःचा शरीराचा ताबा सुटला, स्वतःचा मनावरचा ताबा सुटला आणि ह्या बाईने आकडा टाकला पोस्टमनवर. पोस्टमन बिंदा वाट, पोस्टमन काय किरकोळ नाही, तिथालचाच पोस्टमन आहे आणि त्याचं नाव आहे योगेश काळवा. ह्या योग्यावर आकडा ह्या चंद्राबाईंनी टाकला बुवा, टाकून द्या. आता ते आकडा टाकल्यानंतर सटिंग फिटिंग व्यवस्थित झाल्यानंतर जो खेळ करायचा असतो, शिलेव लोक हुशार राहतात, तुम्हाला सांगतो. ही लाफड्यावाली आहेत ना, घर कसं मोकळं पाहिजे, टायमिंग कसा पाहिजे, कुणी डिस्टर्ब नाही केलं पाहिजे, लय लाथळी आहे त्याच्यात, नवरा येणारच नाही याची खात्री असली पाहिजे. चौथी गोष्ट, पोरं शाळेत गेलेली असली पाहिजे. आणि मग तेवढ्या सगळ्याचा ही त्याच्यावर फोन, हा फोनमुळं सगळं होतंय. आता कसं निवांत आहे, ऊन बी असं दुपारचं आलेलं आहे, बरीचशी लोकं म्हातारी कोतारी सुद्धा झोपलेली आहेत घरात, येन जाजाट का आणून असा निरोप एकदा आला की जाट खेळायला तयार राहते मग ती, असा हिशोब असतो. ह्या योगेश कालवा आहे, ह्या योगेश कालवानी कार्यक्रम तिथं चालू केला, रंगारंग चालून द्या. आता तुम्ही म्हणता त्याने लफडं केलं, तिने लफडं केलं, आपल्या बापाच काय गेलं, तसं नाही.
समाजाचं गेलं बरंच गेलं. आणि एक अजून सांगतो, ज्या बायांच्या डोक्यात आहे बुवा ह्या आठवड्यात ह्या महिन्यात नवरा खपवायचा आहे किंवा पुढल्या वर्षी खपवायचा आहे किंवा खपवलाच पाहिजे, पण कसं काय खपवू बुवा, लय प्रॉब्लेम येईल, त्यांच्यासाठी माहितीच येतो. कायद्याच्या कचाट्यातून तुम्ही सुटूच शकत नाही. आता इतका कायदा पुढे गेला, इतकं पोलीस डिपार्टमेंट हुशार झालं आहे आणि जशा जशा घटना होत्यात तशा घटना काही अनसॉल्ड केसेससुद्धा पोलीस काही सॉल्व करून दाखवतात. असं असतं, लय हुशार, आता सुटू नाही शकत, किती बी डोकं लावा. आता ही जी घटना आहे शी यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाल्याच्या नंतर हा जो पती आहे लोकेश कुमार याला त्याची माहिती मिळाली. आता कोण सहन करत नाही तुम्हाला माहिती आहे. पहिल्या झटक्यात तर त्यांनी काळी निळी हुस तर रिटली बुवा, रेमाटली बायको. माणूस काय लगेच आता वेगवेगळी डोकी असतात, कोणाकोणाला त्रास होतो, कोणा कोण सोडून देतं, कोण काय करतं, पण रिपीट केली त्याला कसं. आणि पुरुष काय करतो, एक विचार करतो, प्रपंच टिकवण्याचा विचार करतो, एक चुकी माफ करतो, बॉ सुधर बाई, झालं गेलं विसरून जा बॉ सुधर, पोरांच्या तोंडाकडे बघ, नांद बॉ आता काय करती, कायदा माया बाजूने काहीच नाही बॉ, तू नांद नांद नाही. एक प्रयत्न करतो, बरेच पुरुष करतात. काही त्यात असे असतात की जाऊ द्या मरू द्या, काय तोडून तर नाही नेत ना, असं ते काय होते त्याला, असे बी काय असतात कॉम्प्रोमाइज करणारे. पण काहींना सहनच होत नाही की सावता असावा. सावत्या सावत्या मुकुलाला म्हणतात. हां, सवत जशी असती दोन, एका बाईला सवत कशी असती तशी गड्याला सावती असतो. म्हणजे आप एका बाईचे दोन नवरे थोडक्यात, एक लग्नाचा एक बिगर लग्नाचा, त्याला सावत्या म्हणतात. ह्याला काय सावत्या सहन झाला नाही, मला त्यालाही करू सर आपलं नीट नाही, आपलं रिपीट करावं आधी, ते सोपं असतं हाणायला बायको. त्यांनी एकदा हानमार केली, शिला बी चूक कळली, काही दिवस कशी शांतता. मग हिनी डोकं लावलं मनाने, बघा मन चिंते ते वैरी न चिंते, मनाने डोकं लावलं, नाही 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 नाही, पोस्टमनशिवाय काय खरं नाही, ते जनरल स्टोअरवाला नको, काय ते टायमिंग, काय ती मजा, काय ते फुल रिस्पॉन्स, काय ते कामक्रीडेचे प्रकार असू शकतात ना, आतलं कोण सांगत नाही, पोलीस तरीसुद्धा नसतं. त्या बाईला असं वाटलं की नवराच कापून काढावा, नवराच मारावा आणि ठोक्याजवळ करावा. इथं आयुष्याची सगळ्यात मोठी चूक बरेच जण करतात, पण चूक कशी, हिने काय केलं मग प्लॅन, माझं काय एकटाच प्रश्न आहे का, हा दोघांचा प्रश्न आहे, दोघांनी कसं मिळून कार्यक्रम केला पाहिजे. तिची आयडिया त्यांनी पोस्ट मला सांगितली. आता याला मारण्याची सरकारी नोकरी आहे चांगली, 5-50 हजार मिळतात, केंद्र सरकारची नोकरी आहे, कशाला मारायला या बायाच्या नादी लागावा आणि कशाला तिने जर म्हणलं तर हत्या करा दुनिया खायला करावा, लोकांना कळत नाही. तात्पुरत्या सुखा समाधानासाठी पुरा कुत्रा लागला जिंदगीला. यांनी काय केलं, म्हणला तेरे लिए जान भी दे दूंगा, हां, तू नाही तो कुछ नाही और कुछ नाही तो कुछ नाही. हां, त्यांचं काही लय विचित्र असतं त्यांचं, थोडी अक्कल ना आता प्रकार माणूस आहे आपण पाहिजे बुवा. मला कसा मारायचा म्हणली, कसाही मारू पण मारू. मग पोस्ट माणसाला शिकलेला माणूस होता, तो म्हणला ती हानमारण डायरेक्ट मर्डर बिर्डर मला काय ते शक्य नाही बुवा, मला करायचं आहे पण मी लय हुशार माणूस आहे, मला कसं प्लॅनिंग नाही करायला आवडतं, ती आत्महत्या वाटली पाहिजे असं केलं तर मग हे. तिला म्हणला, म्हणले तू काय ते डोकं लाव, म्हणले तू काळजी करू नको, तू फक्त माझ्या प्लॅनिंगला सपोर्ट कर, मी बरोबर करतो, ही आत्महत्याच वाटली पाहिजे. बरं, त्या तिथून एक धरण आहे, सहाना धरण म्हणून, सहाना नावे धरणाचं मोठं धरण आहे. तिथे लोक आपली त्या वॉटरफॉलला बघायला जाणार, निसर्ग सौंदर्य फिरायला जात होती. त्या धरणा शेजारी आणि दोघांच्याकडे एक कार आहे, पोस्टमनकडे पण कार आहे, म्हणजे साधी असा 70-80 हजारांची असा पण आहे याला महत्त्व आहे, त्याच्याकडे बी कार आहे. दोघांनी लोकेश कुमार पण का, लोकेशला त्याची बायको म्हणली आणि तारीख निवडली त्यांनी 23 जून 2025. म्हणली चला पोरांना फिरायला जायचं होतं, सगळं जायचं होतं, फिरायला येता का? म्हणला धरण बिरण मुलं बिरण नको, पाय घसारतात हे होतं, मग आपण दोघंच जाऊ. मग तो वाघाला चाल चला म्हणले. त्या ठिकाणी ऑलरेडी आधीच हा कारमध्ये ठोक्या येऊन बसला होता. हा बोक्या वेगळा, ठोक्या वेगळा. हा ठोक्या योगेश कालवा त्याच्या गाडीत झालं. तिथून तिथं गेले, कोल्ड्रिंक्स थंड ह्याच्यामध्ये त्यांनी 2 झोपेच्या गोळ्या टाकल्या. गाडी उभी झाल्यानंतर रस्त्याच्या कडेला साईडला दाबून घेतले जरा झाडाखाली आणि 2 झोपेच्या गोळ्या टाकल्या. त्या झोपेच्या गोळ्या ती मस्तपैकी झोपी गेला नवरा लोकेश. झोपल्यानंतर तिथे लगेच हा ठोक्या आला, ते उतारला, त्यांनी विषाची बाटली हा उघडलं, स्वतःच्या गाडीत टोपान टाकून दिलं. बघा टोपान कुठं, स्वतःच्या गाडीत, काळ्या कलरची गाडी होती. तिथून चलत आला, झोपलेल्या माणसाच्या जबरदस्तीने त्या नारड्यात त्यांनी तोंड हे करून. आता काय असतं विषय, आपल्या इथं झडप असते, पडदे असते, जेवण केलं की कुठं जातं आपल्या जठरात, तेच जर झोपेत केलं तर ते फुफ्फुसात जातं, लक्षात घ्या, कारण फुफ्फुसात हवा जातीये फुफ्फुसात आपल्या, ते निमार्द आयुष्यात तर त्या फुफ्फुसातच गेलं का, तर जागेपणी माणसाला ते बरोबर पडते बंद होते ना, अन्न पोटात विष पोटात उतरायला पाहिजे ना, विष पोटात गेलंच नाही, विष गेलं फुफ्फुसात, काही पोटात काही फुफ्फुसात असं ते ते झोपीत तडफडून ती मेलं बुवा. हे आल्याला यांनी इकडे इकडं कुणी नाही, थोडं निर्मनुष्य रस्ता बघितला आहे त्याच जाग्यावर, तिथून बॉडी काढली, गवतात टाकली.
बॉडी गावतात टाकली आणि ती चप्पल एक पायात आणि एक चप्पल गाडीत. हा बघा असा प्रकार. मग हिच्या काय डोक्यात आलं, चप्पल आहे बुवा तिथं. ही म्हणली चप्पल, चप्पल घेतली, दुसऱ्या गाडीत आपल्या गाडीत फेकली. ही लई चित्र लोक यंदा ह्याला काय प्लॅनिंग म्हणतात का बघा. आता झालं, ती बॉडी तिथं टाकली, निघून गेला ठोक्या, बायको निघून गेली. ही तर ही घटना लोकांनी बघितलं काय कसं ही असं असं झालेलं, गाडीचा नंबर आहे, कोण आहे काय आहे. पोलिसांना फोन केला, पोलीस स्टेशनचं तिथलं पथक हजर झालं. मग महिला पोलीस होत्या. काय कालवा केला, बायकोला सांगितलं. तिथं आल्यावर बायको लय आरडायची मोठ्याने, लोकेश आता मी कोणासाठी जगू, वाटलं झालं माझं, शोधू कुठं तुला, लाख लफडी, लय एक नंबरची ॲक्टिंग. हा एक नंबरची तिन्ही ॲक्टिंग चालू, सगळं चालू. ती महिला पोलीस ही बघत आहेत काय विषय. नवीन जे पोलीस भरती झाल्यात किंवा पोलिसांना असा विषय माहीत असतो, बॉडी जर अशी विषाचा प्रयोग केलेली जर असेल तर पहिलं काम करायचं ते प्लॅस्टिकचं हँडग्लोव्ज घालायचं आणि त्या बॉडीचे जाऊन दोन्ही ओठ किंवा तोंड डिस्काटून वरची खालची हिरडी चेक करायची. लक्षात घ्या, ज्या व्यक्तीला जबरदस्ती विष पाजण्यात येतं किंवा विषात प्रयोग झालेली व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या ही जी हिरड्या म्हणतो आपण, त्या हिरड्या कट असतात. जबरदस्ती म्हणले की बाटली लागते तिथे हिरड्यांना, ध्यानात ठेवा. ते हिरड्याचे काताडी कट हे PMवाल्याला सगळ्यांना माहीत असतं, रिपोर्टमध्ये येतं ते. त्याच्यानंतर बॉडी घेतली, PMला पाठवली, त्यांनी सगळं केलं. एकाच पायात चप्पल, बाटली तिथं पडलेली आहे पण जाखान नाही. हां बरं, हे 2-3 प्रश्न त्या बाईला विचारलं बा, हीच कुठे ती थोडी जमलिंग झाली. पापण्याच्या हालचालीवर सुद्धा पोलीस कळतात खरं बोलतोय खोटं बोलतोय. 0.1% वाटलं ना की बाबा हिथं काहीतरी पाणी मुरतंय, तोच प्रश्न पण ते वेगळ्या मार्गाने परत फिरून तेच विचारणार, परत ते प्रश्न 5 वेळा विचारणार. ते प्रत्येक वेळेस सेम उत्तर आलं तर ठीक आहे, थोडं हे झालं की परत ते प्रश्न 10 वेळा, ती तुम्हाला कळायचं नाही. त्याला रॅपिड फायर म्हणते. ते ओरिजिनल रॅपिड फायर ते पत्रकार करतात, ते रॅपिड फायर वेगळं, पोलिसांचं रॅपिड फायर वेगळं. म्हणजे सक्षम झाले पोलीस दल, बऱ्यापैकी हुशार झालेत पोलीस सुद्धा आता, की पण गुन्हा करू नका असं माझं प्रामाणिक मत आहे. त्याच्यात ते ह्याचा फुफ्फुसात औषध भरल्याचा रिपोर्ट PMचा आला, म्हणजे जबरदस्तीने विष पाजलेले, विषामुळे झालेले. व्हिसेरा जो असतो तो व्हिसेराचा बी रिपोर्ट आला, त्याच्यात हे निघालं कोल्ड्रिंक्समध्ये, थंड पेयामध्ये, शीतपेयामध्ये औषध निघालं. काय याचं ती ह्याचं झोपेच्या गोळ्याचं. क्लिअर. ही मर्डरची केस, ही सुसाईड अजिबात नाही.
अकस्मात मृत्यूची नोंद होती ती डायरेक्ट त्यांनी खुनाची. आणि मग तिचं जे कॉल रेकॉर्ड्स आहेत मोबाईलचं हे अख्खं चेक केलं की पोस्टमनची पत्र सगळी निघाली त्याच्यामध्ये. हां, असं आहे म्हणजे. हां, आणि लय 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 अवघड म्हणजे जग लय जवळ आलेलं आहे सध्या, म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे. ह्या मोबाईलने ज्यांना फसावलं, यांचं लफडं केलं, ठोकाठोकीचा कार्यक्रमाला यांना उपयोगी पडायचा, त्याच मोबाईलने यांचा करेक्ट कार्यक्रम केला. असा विषय. दोघांना बी अशी रापकावली धरून ना जे स्टेटमेंट त्यांनी लेखी दिलं, कसं मारलं काय हे ते, हा सगळा प्रकार त्यांनी ऑन रेकॉर्ड कबूल केला. दुसरी गोष्ट, आता ही केस अजून याच्यामध्ये पाठीमागं कोण आहे का, कोणाचं आरोपी आहेत का, ह्या दृष्टीने तपास चालू. केस अजून कोर्टात स्टँड नाही झालेली का तपास. हां, कोर्टात कसं असतं, आरोपी पहिल्यांदा हजर केला की कोर्ट पहिल्यांदा पोलीस रिमांड देतं, आधी अजून चौकशी करा, अजून चौकशी करा, मग न्यायालयीन कोठडी, आधी पोलीस कोठडी असते ती. आता त्या गोष्टीचा सगळा ही तपास हा चालू आहे. त्याच्यामुळं ज्या बाया बिघडलेल्या आहेत, ज्यांच्या डोक्यात आहे की नवरा खापवायचा बुवा, त्यांनी डोक्यात ठेवा, तुम्ही कसेच नाही वाचू शकत. लय बा तुम्हाला अशक्य आहे ना, त्याला घटस्फोट द्या, तुझी तुझ्या घरी. हा, पोरांचं वाटू झालेलंच आहे आता, लफडं करणं इतकं आवश्यक आहे ना, सगळं काय असेल ती, पण घटस्फोट द्या, पण कोणाचा जीव घेऊ नका, एवढी माझी हात जोडून विनंती. रामकृष्ण हरी माऊली.